नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदगावच्या लिटल स्टार इंग्लिश मिडियम स्कूलच्या मैत्रिणी दहावीच्या निरोप समारंभावेळी अश्रू अनावर. फुलाला वाढायला ज्या प्रकारे सूर्यकिरणांची आवश्यकता असते, तसेच मनुष्याला प्रगतीसाठी चांगल्या शिक्षकांच्या विचाराची आवश्यकता. तुमच्या गुणवत्तेवर किंवा क्षमतेवर कोणी शंका घेत असेल तर मुळीच कमीपणा वाटू देऊ नका, कारण लोक नेहमी सोन्याच्या शुद्धतेवरच शंका घेतात, खंडाच्या नाही. नांदगाव येथील इंद्रायणी नगर येथील लिटल स्टार इंग्लिश मिडियम स्कूलच्या मैत्रिणींमध्ये दहावीच्या निरोप समारंभावेळी पालकांसह अश्रू अनावर. अनेक वर्ष सोबत शाळेत हसलो, खेळलो, खोड्या काढल्या, कसे दिवस गेले समजलेच नाही. लहानाचे मोठे कधी झालो तेही कळालेच नाही. शाळेतील प्रत्येक शिक्षिका, शिक्षक, आंटी, व्हॅनवाले काका सर्वांनी जीव खूप लावलाय. उद्याचं भविष्य तुम्हीच असणार मुलांनो, त्यामुळे अभ्यास करा असा कायम सल्ला देणारे सर्वांचेच आभार यावेळी विद्यार्थ्यांनी मानले. सविस्तर माहिती अशी की आज रोजी दहावीचा निरोप समारंभ शाळेच्या वतीने ठेवण्यात आला होता. यावेळी शाळेचे संचालक संजय बागुल, उपाध्यक्ष सरिता बागुल, मुख्याध्यापिका स्मिता सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली हा निरोप समारंभ या शैक्षणिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती प्रतिमेचे पूजन संचालक मंडळ व सार्थक बागुल यांच्या हस्ते करण्यात आले. सन दोन हजार पंचवीस स्कूलची एस एस सी सर्वप्रथम बॅच म्हणून विद्यार्थ्यांना शालेय बॅचेस लावून फेटे बांधण्यात आले होते. सर्व विद्यार्थी वर्गाचे औक्षण अनिता जगदान यांनी केले. नंतर सर्व विद्यार्थी वर्ग, विद्यार्थ्यांचे पालक वर्ग, शिक्षक तसेच शिक्षकांचे स्वागत पुष्पफुलांनी करण्यात आले होते. एस एस सीच्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार झाला. त्यानंतर विद्यार्थी स्थानापन्न झाल्यावर कार्यक्रमाला सुरुवात झाली. इयत्ता सातवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी शालेय जीवन, शैक्षणिक जीवन व मैत्री बंध अतूट अप्रतिम नात्यावर सुरेख नृत्य सादर केली. नंतर सर्व शिक्षक, शिक्षिका वृंद, पांडे, उपाध्याय, सुरसे, जगदाने, शिरसाट आपापल्या विषयाचे लेखन व नियोजन तंत्राविषयी विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी शालेय जीवन, गोड आठवणी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व मॅनेजमेंट विषयी कृतज्ञ उद्गार आपल्या मनोगतातून व्यक्त केले. संजय बागुल यांनी संस्कारपर नीतिमूल्य व आधुनिक कर्तृत्ववान पिढी कशी व्हावी यावर अनमोल ठेवा विद्यार्थ्यांना आपल्या भाषणातून दिला. उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. स्कूलचे पालक दर्शना गोयकर यांनी स्कूलची शिस्तप्रियतेचे कौतुक करून मॅनेजमेंट व विषय शिक्षकांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ईशा सोंजे तसेच चंचल हिरे या दोन विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले. आज संपूर्ण शाळेमध्ये आनंदाचे, उत्साहाचे वातावरण होते. यावेळी मुलांना पुढील बोर्डाच्या परीक्षेसाठी शाळेतील सर्व मॅनेजमेंटतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. आर व्ही ट्वेंटी टू न्यूजसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव विभागीय संपादक.